नमस्कार मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून मला एका विषयावर फोन येतात किंवा आपल्या महाराष्ट्रातील समस्त एस टी कर्मचारी भेटल्यानंतर बोलतात की पुरी साहेब, तुम्ही गेल्या एक दोन महिन्याखाली आपल्या भारताच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी डिपार्टमेंटला, आपल्या एस टी महामंडळाच्या डिपार्टमेंटला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी परवानगी मागितलेली होती, त्याचं काय झालं? तर मित्रांनो, त्याबद्दल आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी दिनांक चार एप्रिल रोजी दोन हजार चोवीसमध्ये त्या ठिकाणी विभाग नियंत्रक धाराशिव यांना तसा अर्ज केला होता की बाबा मला राज्य परिवहन महामंडळाचं खाजगीकरण थांबवण्यासाठी, एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी लोकसभेची निवडणूक लढवायची आहे, त्यासाठी मला परवानगी देण्यात यावी. यासाठी मी ती त्या ठिकाणी चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अर्ज केलेला होता. त्या बाबतीत हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी विभाग नियंत्रक यांनी आपल्या त्या अर्जाची दखल घेत दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी आपली बैठक घेतली त्या ठिकाणी या विषयावर. आणि त्या ठिकाणी त्यांनी समजा काही आपल्या ह्या निवडणुकीसंदर्भात सेवा विनियम आहेत आपल्या महामंडळाचे, तर त्यांनी त्यामार्फत त्या पुस्तिकेमार्फत माझं मार्गदर्शन केलं आणि ते खालीलप्रमाणे मित्रांनो, हे समजा मी रितसर महामंडळाकडून घेतलेलं ही सेवा विनियमचं पुस्तक आहे मित्रांनो, आणि ह्याबद्दल मी व्हिडिओ बनवत आहे. तर या ठिकाणी बघा, हे काय मी आणलं असं नाही, आपण डिपार्टमेंट मार्फत सगळी माहिती घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, एक बारा एकोणीसशे एक्क्याऐंशीचा हे समजा कलम तयार केलेलं त्यावेळेस सुधारणा करून, तर त्याच्यामध्ये संदर्भ अठ्ठेचाळीस, त्याच्यामध्ये ब असा संदर्भ आहे. म्हणजे हे पहा, हे दिसते तुम्हाला काय, तर ह्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की कोणताही कर्मचारी राजकारणात किंवा कोणत्याही राजकीय निदर्शनात सक्रिय भाग घेणार नाही. त्यांना आवश्यक वाटेल त्याप्रमाणे महामंडळाची सहमती घेऊन किंवा त्याविना परवानगी दिल्याशिवाय कंटोन्मेंट बोर्ड किंवा नगर परिषद, जिल्हा मंडळ, जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा ग्रामपंचायत किंवा संसद किंवा कोणतीही विधिमंडळ संस्था यांचा सदस्य म्हणून तो कर्मचारी निवडणुकीस उभा राहणार नाही. म्हणजे हा त्यांचा समजा एक आपल्याला दिलेला आदेश म्हणा हा.
हे तर तुमच्या ध्यानात आलेले. म्हणजे आपण कुठलीही लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत असल्या कुठल्याच निवडणुकामध्ये आपण उमेदवारी अर्ज दाखल करू शकत नाही. परंतु सहकार क्षेत्रातील बँका जी आहेत, जसं की आपल्या सी सी एस बँक आहेत, वेगवेगळ्या आपल्या एस टी महामंडळाच्या प्रदेशातल्या त्या त्या ठिकाणच्या समजा पतसंस्था आहेत, आपल्या M S R T C कर्मचाऱ्यांच्या एस टी बँक आहे, किंवा समजा दुसऱ्या महसूलमधून आपल्या ह्याच्यामधून ज्या काही समजा बँका आहेत सहकारमधून, त्या आपण समजा उमेदवारी अर्ज भरून त्या निवडणुका लढू शकतो. त्याच्यामध्ये गावातली समजा गाव लेवलची ही जी आहे समजा विविध कार्यकारी सोसायटी संस्था आहे ती सुद्धा आपण लढू शकतो. परंतु ग्रामपंचायत, विधानसभा, लोकसभा निवडणूक, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या कुठल्याच निवडणुका आपण त्या ठिकाणी लढवू शकत नाही. तर त्या ठिकाणी माझं विभाग नियंत्रक धाराशिव यांनी समाधान केलं. आणि जर लढवायचं असं असेल मित्रांनो, तर एखाद्या पक्षाकडून तुम्हाला जर तिकीट भेटत असेल आणि त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला असं वाटतंय की मी निवडून येऊ शकतोय, तो पक्ष मला निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करून निवडून आणू शकतो, तर त्या ठिकाणी तुम्ही राज राजीनामा देऊन त्या ठिकाणी रितसर तो उमेदवारी अर्ज समजा दाखल करू शकताय आणि निवडणूक तुम्ही लढून जिंकू शकताय. ह्याचंच एक उदाहरण धुळ्यामध्ये एक माजी म्हणजे एस टी बस वाहक आहेत धुळे आगारातून, धुळे विभागातून, तर त्या ठिकाणी त्यांनी काहीतरी गेल्या वीस वीस एक वर्षाखाली पदाचा राजीनामा देऊन त्यांना एका मातब्बर पक्षाकडून उमेदवारी भेटली आणि ते आमदार झालेले आहेत. हे एक सुद्धा उदाहरण आहे. असं एक दुसरे उदाहरण आपल्या समजा ह्याच्यामधून आहे, परंतु एवढी डीपमधून माहिती नाही, कारण की ही माहिती मला भेटलेली आहे. म्हणजे आपल्या परिवहन महामंडळातील एस टी महामंडळातील एक वाहक आमदार झालेला आहे रितसर, म्हणजे त्यांना त्या पक्षाकडून तिकीट भेटलं, त्या पक्षाने त्यांची जिम्मेदारी घेतली आणि निवडूनही दिला आणि आमदारही केला. तर या ठिकाणी तुम्ही समजा लोकसभा विधानसभा निवडणूक जर लढवायची असेल तर तुम्हाला अगोदर पदाचा राजीनामा राजीनामा द्यावा लागते आणि नंतर उमेदवारी अर्ज भरावा लागते. या ठिकाणी हे सिद्ध होते. म्हणजे जो काय समजा एस टीचा सेवा विनियम आहे, मुंबई राज्य परिवहन कर्मचाऱ्यांच्या सेवेसंबंधीचे विनियम, ह्याच्यामध्ये दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत दुरुस्ती केल्याप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, महाराष्ट्र राज्य वाहतूक भवन, डॉक्टर आनंद नायर मार्ग, मुंबई. म्हणजे त्यांनी हे प्रसारित केलेलं आहे. आपण त्याची समजा कॉपी वगैरे सर्व महामंडळाकडून घेतली आहे रीतसर. या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचाऱ्यांना मी या बाईटद्वारे सांगू इच्छितोय की जरी कुणाची असे गैरसमज असेल की आपण ही लढू शकतो, ती लढू शकतो, तर हा गैरसमज काढा. तुम्हाला खरंच लढायचं असेल, आपल्या हक्काच्या मागण्या, आपला वेतन आयोग, आपल्या जे काय प्रलंबित मागण्या आहेत, जे काय करार आपले बुडवलेले आहेत, हे सर्व मिळवण्यासाठी जर आपल्याला काही करायचं असेल तर ती परत एकदा एकजूट करावी लागणार आहे संघटना विरहित, आणि त्याच वेळेस आपल्याला काहीतरी भेटणार आहे का. तर या ठिकाणी सर्व संघटना पाहताय तुम्ही शांत आहेत, सर्व राजकीय पुढारी आपल्या बाजूने कुणीही नाहीत मित्रांनो. त्या ठिकाणी फक्त आता विरोधी पक्षनेत्यांनी या ठिकाणी आपल्या जे काही सहा आंदोलन आपण संपकाळ झाल्यानंतर केलेले आहेत सच्चिदानंद पुरीसह संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून, या सहाही आंदोलनाची दखल विरोधी पक्षनेते यांनी घेतलेली आहे आणि शंभर टक्के त्यांनी असं आश्वासन दिलंय की आम्ही यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोगाचा, प्रलंबित मागण्यांचा, जी काही करार झालेले नाहीत, बुडीत झालेले आहेत, ह्या सर्व लक्षवेधीमध्ये कार्यक्रम घेऊन आम्ही एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देणार अशी त्यांना आपल्या त्यांनी आपल्याला हमी दिलेली. आणि ह्याच्या पलीकडे तर दुसरा आपल्याला मार्ग नाही मित्रांनो. आपला विधिमंडळात, अधिवेशनामध्ये विधिमंडळात कोणीतरी मुद्दा उपस्थित करून ते व्यासपीठ म्हणजे विरोधी पक्षनेते आहेत मित्रांनो. या ठिकाणी फक्त आपल्या काय संघटनेचे कुविचारी लोक आहेत ह्यांचा हस्तक्षेप फक्त आपल्या या संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांमध्ये होऊ द्यायचा नाही. ह्यांना सगळ्यांना सोडून आपण आपली लढाई चालू ठेवायची आहे आणि आपण आपल्या मागण्या, वेतन आयोग, जी काय प्रलंबित मागण्या त्या आपल्या पदरात पाडून घ्यायच्या आहे आणि शंभर टक्के ह्या सगळ्या गोष्टी आपण जीवनभर चाकत राहण्यासाठी पुढच्या पिढींना ह्यामध्ये म्हणजे समजा उपभोग घेण्यासाठी एस टीचं खाजगीकरण पहिलं थांबवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी देखील आपण अट्टहास आणि त्या देखीलसाठी आपण एस टीचं खाजगीकरण थांबवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. परंतु हे सर्व तुमच्या सर्वांच्या एकजुटीवर, तुम्ही सर्वांची साथ किती लागते ह्याच्यावर अवलंबून आहे. बा प्राणाची बाजी, जीवाची शर्यत तर मी करतोयच, तुम्ही पाहिलेले आतापर्यंत. त्याच्यामध्ये कसूर काय असेल तर ते बी सांगा, काय सजेशन असेल, मार्गदर्शन असेल, काही गाईडलाईन असेल, काही समजा कुठल्या बाजू कमकुवत असेल, काही सुधारणा करायची असेल तर तुम्ही कमेंटद्वारे ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगू शकताय. आपल्याला पुढील रणनीती कशी आखायची कशी नाही ह्या देखील तुम्ही एक मोठे बंधुराज म्हणून, मोठे मार्गदर्शक म्हणून यामार्फत तुम्ही कमेंटद्वारे मला मार्गदर्शन करू शकताय. आणि माझा मोबाईल नंबर तर तुम्हा सर्वांकडे आहे. परत एकदा या समजा काही लोकसभा, विधानसभा आणि इतर निवडणूक आहेत त्याच्यामध्ये समजा आपल्याला नियमानुसार कुठला हस्तक्षेप करता येत नाही, उमेदवारी अर्ज भरता येत नाही. आजच्या व्हिडिओ मार्फत एवढंच आहे मित्रांनो, बस. पुढचा व्हिडिओ काय समजा आपल्याला जी काही समजा डिझेल नाही डेपोमध्ये किंवा गाड्या उपलब्ध नाहीत, कुठल्याही तांत्रिक कारणामुळे आपल्याला डेपोमध्ये ज्यावेळेस हजेरी भेटत नाही त्यावेळेस पेर दिवसाची हजेरी भरून आपला दिवस कसा भरून घ्यायचा त्याबद्दल एक आपण उद्याच्याला व्हिडिओ टाकू मित्रांनो. तात्पुरतं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.